साहित्यरत्न लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जगभरात जयंती साजरी केली जाते. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी समाजाला जागृत करण्यासाठी आपल्या पोवाड्यातून प्रबोधन करून समाजाला दिशा दिली आहे. अशा थोर विचारवंत, थोर कलावंत, थोर महापुरुषाची जयंती राहता तालुक्यातील Shirdi त मोठ्या जल्लोषात आणि समाजाला दिशा देणाऱ्या उपक्रमांनी साजरी करण्यात आली आहे. सकल मातंग समाज दरवर्षी मोठ्या उत्साहात जयंती साजरी करत असतोच, परंतु यंदा लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांची जयंती आगळीवेगळी आणि शिवकालीन लहुजी वस्ताद पारंगत खेळाचे प्रात्यक्षिके सादर करत आणि समाजाला एकीचं महत्त्व दाखवत एका जीवाने एकत्र येत जयंती साजरी केली आहे.
भारतीय लहुजी सेना.
मोठ्या प्रमाणावर या जयंतीकरता तालुक्यातील सकल मातंग समाज एकत्रित करण्याचं कार्य Suresh Aarne यांच्या मार्गदर्शनाखाली समाजातील तरुणांनी एका मतानं करून दाखवलंय, हे या जयंतीच्या निमित्ताने बघायला मिळालं. सकल मातंग समाज समाजाचा आवाज विधान परिषदेत नवनिर्वाचित आमदार गोरखे हे पोहोचल्यामुळे महाराष्ट्रातील सकल मातंग समाजात नवचैतन्य संचारले आहे. समाजाच्या एकीचे बळ या जयंतीत बघायला मिळालं. लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांनी दिलेल्या संदेशावर आजपर्यंत समाज चालत आला असून आता तर सुशक्तित समाज झाल्याने आपल्याबरोबर आपल्या समाजाला पुढे नेण्याची जबाबदारी तरुणांमध्ये घडत असल्याचे चित्र उमटू लागले आहे. जयंतीनिमित्त विविध उपक्रमाचे आयोजन करत लोकशाहीर आण्णाभाऊ साठे यांना खरे अभिवादन या जयंतीनिमित्त सकल मातंग समाजाच्या वतीने करण्यात आले.
Annabhau Sathe जयंती निमित्त उपस्थित असलेल्या सर्व समाज बांधवांचे प्रथमतः स्वागत करतो.
आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले साहित्यरत्न डॉक्टर Annabhau Sathe यांचे नातू सचिन भाऊ साठे तसेच सर्व समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहे. मी सर्वांचे धन्यवाद व्यक्त करतो. अतिशय मोठ्या प्रमाणात आज अण्णाभाऊंची जयंती साजरी होत आहे. एवढ्या मोठ्या प्रमाणे उत्साहाने समाज बांधव उपस्थित आहेत. मी सर्वांचे आभार मानतो आणि लोकशाहीर आण्णाभाऊ साठे जयंती उत्सवास शिवसेनेच्या वतीने शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जयंतीनिमित्त तालुक्याभरातील समाज खऱ्या अर्थानं एकत्र आणण्याची किमया किमयागार Suresh Aarne यांनी साकारली असं म्हणावं लागेल. सुंदर नियोजन आणि सुंदर जयंती सोहळा यंदाच्या वर्षी साजरा करण्यात आला आहे. Rahul Kolge, R K news bureau report, Shirdi.